नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, माझे नाव सचिन दिलीप पवार, राहणार तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सुरुवातीला मी रासायनिक खतांचा सगळ्यात जास्त वापर करायचो आणि त्याच्यामुळे मला उत्पन्नही मिळत मिळत गेलं, जास्त मिळत गेलं. पण नंतरच्या काळामध्ये जसं जसं रासायनिक खताचा खर्च वाढत गेला, पण त्या प्रकारचं उत्पन्न मला भेटत नव्हतं. उत्पन्नामध्ये ज घट यायला लागली, सुरुवात व्हायला लागली. त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला आता कुठेतरी डायव्हर्ट होण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे मग मी हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळायचे विचार केला. मी पूर्णपणे दुष्काळी भागातून येतो आणि दुष्काळी भागात पहिला प्रॉब्लेम येतो पाण्याचा. त्यासाठी मी पहिला उपाययोजना केली की शेततळं, आणि हे माझं पूर्ण शेततळं दीड एकरामध्ये आहे आणि टोटली साडेतीन कोटी लिटरचा माझा तलाव आहे हा. या पाण्याचा वापर मी ऊसासाठी करतो आणि लोकांना वाटतं की बागायती पट्ट्यातील हे ऊसाचं पीक आहे, याला सगळ्यात जास्त पाणी लागतं, पण हे पीक कमी पाण्यामध्ये पण चांगल्या प्रकारचं येऊ शकतं. हे एक जिवंत उदाहरण आहे तुमच्यासाठी. नंतर मी सेंद्रिय शेतीकडे वळल्यानंतर मला भरपूर अडचणी यायला लागल्या, जे आपल्याला स्लरी किंवा हा सोडण्याचा खर्च किंवा टाकण्याचा खर्च, त्याला मजूर शोधून आण, परत त्याचे गाळण कर, तो खर्च आपोआप वाढत ला वाढत जायला लागला आणि मजूर भेटत नसल्यामुळे तर खूप एक जोखमीचं काम झाल्यासारखं व्हायला लागलं. मग मी यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ बघितले याचे. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी दीपज्योती जीवामृत फिल्टर त्यांचा यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिला होता. मी ज्यांच्या ज्यांच्याकडे स्लरी टँक आहेत अशा दोन चार शेतकऱ्यांच्या मी भेटी घेतल्या, त्यांच्या शेतावरती जाऊन आलो. त्याच्यामध्ये काय समस्या येतात किंवा काय अडचणी येतात ह्या मी पूर्णपणे समजून घेतल्या आणि याच्याविषयी पण थोडीशी माहिती घेतली. घेतल्यानंतर मला जाणवलं की हे सगळ्यात सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये जे द्रावण बाहेर पडण्याची तुम्हाला कुठलाही त्याला मेहनत घ्यावी लागत नाही. तुम्ही टाकल्यानंतर एकदा कंटिन्यू एक दिवस प्रत्येकी पर दिवसाला दिवसातनं एक टाईम तुम्ही याला मिश्रण हलवू शकता, ढवळू शकता. आणि सुरुवातीला मी याच्याविषयी खात्री करताना बघितलं की ह्याची क्वालिटी कशी आहे मुळात टँकची, परत जो द्रावण निघणार आहे ते किती मायक्रॉनचं निघतंय याची पहिल्यांदा मी खात्री केली की माझं ड्रिप चॉक ऑफ होईल का किंवा त्याची लाईफ कशी राहील, हा पहिला विचार मी केला आणि त्यानंतर मग मी ह्या टँकची खरेदी केली. थ्री लेअर टँक आहे हा. याचे स्टँड एकदम परफेक्टली आहे आणि खूप चांगले आहे व्यवस्था. आणि याला झिरो मेंटेनन्स आहे, याला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला खर्च नाही, काहीच नाही. आणि मी हे कंटिन्यू तीन वर्ष झाले, गेली तीन वर्ष झाले मी वापरतो याला. द्रावण तयार करतो या, त्याची तुम्हाला कशी बनवायची ही प्रोसेस मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सुरुवातीला हा टँक मी अर्धा भरून घेतो, त्याच्यामध्ये शेण, गाईचं गोमूत्र, डाळीचं पीठ आणि गूळ हे सगळं मिक्स करतो, चांगला हलवून घेतो आणि त्यानंतर मग हा टँक मी फुल भरतो. आता माझा टँक भरून झालेला आहे, तुम्हाला हलवण्याची प्रोसेस सांगतो कसं हे करायचं. हा कंपनीने मला मिक्सर दिलेला आहे, तो याच्यामध्ये असं टाकून याला पूर्ण असं नटाने इथे पॅक करून घ्यायचा. आणि पॅक केल्यानंतर तुम्ही जे द्रावण हलवणार आहे ते एकाच दिशेने हललं पाहिजे, कारण जे जीवाणूंची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि जीवाणू तुमचे मरत नाही. अशा प्रकारे हलवलं जातं कंटिन्यू, दिवसातून दोन वेळा याला हलवायचं तुम्ही. आता तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये पूर्ण द्रावण चार दिवसाचं आपलं तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारे द्रावण तयार होत आहे. हे आता चार दिवसाचं जीवामृत तयार झालेलं आहे आणि हे अशा प्रकारे दिसतंय बघा. आणि खूप चांगल्या पद्धतीचं द्रावण तयार होतं याच्यामध्ये आणि कुठल्याही प्रकारची घाण नाही, एकदम बेस्ट क्वालिटीचं तयार होतं हे. हे माझे ड्रिप सिस्टीम आहे सगळे. इथे बॉलवाले, इथे वेंचुरी आहे आणि मी द्रावण खाली कधीही काढत नाही. मी तुम्हाला सोडण्याची पद्धत दाखवतो. डायरेक्ट वेंचुरी मार्फत न काय करता हे असं सोडलं जाऊ शकतं. हे असं पाईप फिट करून घ्यायचा इथे आणि हा कॉक चालू करून द्यायचा आणि इथे वेंचुरीचा वाल आहे, याचा दाब दिल्यानंतर ॲटोमॅटिकली तुमचं द्रावण ड्रिपला जायला तयार. याला कोणताही खर्च नाही, तुमचा मजुराची गरज नाही, कशाचीच नाही. आणि हे बघा पूर्णपणे ह्या ऊसाला चालू आहे बघा, एकही लिटर टाकीमध्ये शिल्लक राहिलेलं नाही. आणि इतर टाक्यांचं कसं होतं की शंभर दोनशे लिटर त्याच्यामध्ये जीवामृत शिल्लक राहतं आणि तो आपला सगळ्यात मोठा नुकसानीचा, सगळ्यात मोठी नुकसानी आपली. शेतकरी मित्रांनो, पहिले तुम्ही माती बघा पूर्ण माझ्या जमिनीची आणि तुम्ही पूर्ण क्षेत्र बघा कसं आहे माझं. पूर्णपणे मुरमाड क्षेत्र आहे आणि या मुरमाड शेतीमध्ये या मुरमाड शेतीमध्ये बघा कशा प्रकारचे बदल झालेले आहेत पूर्णपणे. आणि याची लागवड, ह्या ऊसाची लागवड मी मार्चमध्ये केलेली आहे आणि मला अपेक्षित एकरी सत्तर ते पंच्याहत्तर टन एकरी मला अपेक्षित उत्पन्न आहे. या आणि हे पाच ते सहा महिन्याचा ऊस आहे. बघा कशा प्रकारचे पीक आहे आणि पूर्ण जैविक शेतीवरती मी अवलंबून आहे. शेतकरी मित्रांनो, या पूर्ण मुरमाड शेतीचं आणि शेतीमध्ये मी पूर्ण हे नंदनवन फुलवलेलं आहे. याची सगळी किमया, सेंद्रिय शेतीची किमया ही फिल्टरमुळे आहे. आणि मी या ऊस शेतीला कंटिन्यू दहा दिवसाला दोनशे लिटर, एकरी दोनशे लिटर मी जीवामृत कंटिन्यू देतो याला मी, आणि त्याच्यामुळे हा ऊस बघा तुम्ही. शेतकरी मित्रांनो, आपले आता बरेचसे शेतकरी आत्महत्या करतात. तर शेतकरी मित्रांना माझं एक सांगणं आहे, तुम्ही खचून न जाता तुम्ही जैविक शेतीकडे वळा आणि जैविक शेती करा. तुम्ही जेव्हापासून सेंद्रिय शेती करतोय तेव्हापासून हे जमिनीचं चांगलं उत्पन्न मला मिळतंय. आणि जर असे कोण आत्महत्या करणारे शेतकरी असेल तर त्यांना माझा पत्ता आणि मोबाईल नंबर मी देतो, त्यांच्यासाठी मी वेळ द्यायला तयार आहे. त्यांनी माझ्याकडे या, तुम्ही बघा आणि मग तुम्ही ठरवा काय करायचंय ते. माझं नाव आहे सचिन दिलीप पवार, माझा पत्ता आहे गाव तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याऐंशी चाळीस तेरा. नमस्कार.